राज्याचे उपमुख्यमंत्री व सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथजी शिंदे यांचा कोल्हापुरात गटप्रमुखांचा मेळावा होता लोणार वसाहत येथे. गेले 10 वर्ष या रस्त्याला खडी देखील पडली नव्हती. मुख्य साहेब येणार म्हणून हा रस्ता एका रात्रात झटपट केलेला आहे. पण त्या रस्त्याची आपण क्वालिटी बघू शकतो की 2 दिवसात या रस्त्याची सर्व खडी बाहेर आलेली आहे. आज फक्त दुसरा दिवस झाला आहे रस्त्याचे, रस्त्याची सर्व खडी बाहेर आलेली आहे. रस्ता सगळा फुगलेला आहे आणि हा रस्ता हा कारण तिथे संपला, तिथून पुढे परत रस्ता आहे तसाच आहे. तिथून पुढे डांबरांचं तसदी देखील केलेलं नाही आहे. अतिशय वाईट अवस्था झाली आहे. या रस्त्यासाठी इथेच नगरसेवक, स्थानिक नगरसेवक आंदोलन देखील केले होते व येथील मोठमोठ्या इंडस्ट्री आहेत, जसे मेना इंडस्ट्रीज वगैरे, यांनी देखील आंदोलन केलं. टॅक्स भरण्यानं सांगितलं होतं, पण त्यावेळेस रस्ता केला नाही. आणि मंत्रीसाहेब यांना म्हणतात रस्ता केला, तो पण फक्त 2 दिवस केला एवढा रस्ता, एवढीच काळजी घेतली या खात्याने. यावर आपण रस्त्याची क्वालिटी आणि गुणवत्ता समजू शकतो. आणि असे जर का रस्ते असतील तर या रस्त्याचे जर का ढपले पडले असतील तर या रस्त्याच्या कामामध्ये किती ढपले पडले याचा आपण विचार करू शकतो. धन्यवाद. लोणार वसाहत येथील, लोणार वसाहत उचगाव येथील हा रस्ता आहे.